आई सोमजाईच्या दर्शनाला जात असताना मध्ये लागतं ते अष्टविनायकचं हे पालीचं देवस्थान आणि म्हणून गणपती बाप्पांचं दर्शन घेतल्याशिवाय पुढे कसं जाणार. चला पाहूया गणपती बाप्पांना. गणपती बाप्पा मोरया. हे मुख्य प्रवेशद्वार जिथून गणेश भक्तांच्या दर्शनाची ओढ आणि त्याच्याबद्दलची उत्सुकता वाढत जाते. बाप्पाच्या दर्शनासाठी आता आपण घेतोय अर्थातच मोदक, हार आणि नारळ. मित्रो, पालीला आल्यानंतर बल्लाळेश्वराच्या दर्शना अगोदर परंपरेनुसार पहिलं धुंडी विनायकाचं दर्शन घेतलं जातं. तर आता आपण आतमध्ये जाणार आणि हे आहेत आपल्या सर्वांचे लाडके धुंडी विनायक गणपती बाप्पा. गणपती बाप्पा मोरया. आणि आता मी तुम्हाला सांगणार आहे पालीच्या या बल्लाळेश्वराची कथा. अतिप्राचीन काळी कृतयुगात पल्लीपूर पाली गावात कल्याण शेठ नावाच्या वैश्यवाण्याचं दुकान होतं आणि या कल्याण शेठला बल्लाळ नावाचा हा मुलगा होता. बल्लाळाचा ओढा हा गणपतीच्या पूजनात असायचा. तो नेहमी मित्रांना एकत्र येऊन दिवसभर खेळून मंडप तयार करायचा आणि गणपती बाप्पाची पूजा अर्चा करायचा. पण त्याच्या आई वडिलांना मात्र ते आवडायचं नाही आणि एकदा त्यांनी बल्लाळाच्या वडिलांकडे तक्रार केली असता लहान वयात आपल्या मुलानं त्याच्या मित्रांना नादी लावलं आहे याचं शेटजींना दुःख झालं आणि बल्लाळाला बदडून काढण्यासाठी त्यांनी संतापानं ही अशी काठी हातात घेतली आणि ते रानात निघून गेले. बल्लाळच्या बाबांचा तो राग पाहून बल्लाळचे मित्र घाबरले आणि ते सगळे आपल्या घरी निघून गेले. बाबांनी बल्लाळला खूप मारलं आणि गणेशाची मूर्ती उचलून टाकून दिली, मंडपाची तोडफोड केली. तरी पण बल्लाळ गणेश पूजनात दंग पाहून त्यांना राग आला आणि त्यांनी बल्लाळला एवढं मारलं की तो रक्तबंबाळ झाला, त्याची शुद्ध हरपली. त्याला एका झाडाला त्यांनी बांधून ठेवलं आणि काही तासाने तो शुद्धीवर आला आणि त्यांनी गणेशाचा धावा केला. तेव्हा त्याला बल्लाळाला साक्षात गणेशानं एका ब्राह्मण रूपात दर्शन दिलं. ब्राह्मणाच्या स्वरूपात प्रगट झालेल्या गणपती बाप्पांकडे बल्लाळांनी आशीर्वाद मागितला की तू आता कायमचा माझ्यासोबत इथे राहा. आणि यापुढे गणपती बाप्पांनी सांगितलं की बल्लाळ विनायक बनून मी इथं कायमचं वास्तव्य तुझ्यासोबत करेन. असे हे शब्द उच्चारून गणपती बाप्पा अंतर्धान पावले आणि त्या दिवसापासून त्या जागी एक शिळा दिसू लागली आणि ही शिळा म्हणजेच आपण जी बल्लाळेश्वराची मूर्ती बघतो ती आहे. अष्टविनायकातलं हे जागृत देवस्थान असून महर्षी व्यास रचित गणेश पुराणात सुद्धा याचं वर्णन आहे. श्री बल्लाळ विनायकाचा उत्सव वर्षातनं दोनदा होतो. एकदा माघ शुद्ध प्रतिपदा ते माघ शुद्ध पंचमी आणि भाद्रपद शुद्ध प्रतिपदा ते भाद्रपद शुद्ध पंचमी. माघ महिन्यानंतर सुद्धा अनेक भक्तगण इथे येतात आणि त्यांची मोठी यात्रा भरते. आणि इथे असणाऱ्या या धुंडी विनायकाचा उत्सव ज्येष्ठ शुद्ध प्रतिपदा ते ज्येष्ठ शुद्ध पंचमीला होतो. तर अशी सुंदर अशी बल्लाळेश्वराची कहाणी या धुंडी विनायकाच्या मंदिराजवळ मांडलेली आहे. तेव्हा बल्लाळेश्वराचं दर्शन घेण्या अगोदर इथे येऊन ही कथा जरूर वाचा आणि बाप्पाचं दर्शन घ्या. गणपती बाप्पा मोरया. आणि हे आहे बल्लाळेश्वर देवस्थानाचं मुख्य प्रवेशद्वार, श्री बल्लाळेश्वर देवस्थान पाली. गणपती बाप्पा मोरया. मंदिरात जाण्याचा हा मार्ग. आणि आज सकाळीच मी ऑड डेला आल्यामुळे इथे तितकीशी काही गर्दी नाही आहे. चला घेऊया बाप्पाचं दर्शन. गणपती बाप्पाच्या मंदिरात थेट प्रवेश करू. बाप्पाचं दर्शन तर मंदिरातल्या रीतिरिवाजाप्रमाणे जवळून जाऊन घेता येणार नाही, पण हा आतला जो मुख्य मंदिरातला गाभा आहे तो इथून तुम्हाला दाखवण्याचा एक छोटासा प्रयत्न. गणपती बाप्पा मोरया. समोर स्क्रीनवर मात्र बाप्पा मग सगळ्यांना दिसत असेलच. गणपती बाप्पा मोरया.